नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती दाखवतो. याच्या अगोदर जे उपोषण होत होते जिल्हाधिकारी कार्यालयासमोर, ते पलीकडच्या बाजूला होत होते. तिकडे कॅमेरा दाखवा. त्या रस्त्याच्या पलीकडं त्या भागामध्ये, त्या रस्त्याच्या बाजूला जिल्हा परिषदचं जे कंपाऊंड वॉल आहे त्याच्या समोर लोक उपोषण करत होते. मात्र आज एक असा वेगळा उपोषण करता आहे इथं. आणि काय मागणी आहे, त्यांनी त्यांच्या कुटुंबासह उपोषण सुरू केलेलं एक व्यक्ती आलेली आहे जिल्हा परिषद जिल्हाधिकारी कार्यालयासमोर. इकडे दाखवा, हे जिल्हाधिकारी कार्यालयाचा गेट आहे, इकडे कमान आहे आणि या कमानीच्या, हे कमान जे आहे पश्चिमेकडे तोंड करून कमान आहे आणि त्याच्या बाजूला म्हणजे कमानीच्या उजव्या बाजूला इथं उपोषण सुरू आहे. आणि विशेष म्हणजे हे उपोषण जे आहे ना, हे बघा, हे नाली आहे, नाली दाखवा. आणि ह्या नालीच्या पलीकडे एक 4 फूट अंतर आहे फक्त. त्या तिथं बसलेले आहेत उपोषणाला, उपोषण करतात, त्यांच्याजवळ जाणार आहे मी. पण ग्रामीण भागात काय घडतंय, वेगळे विषय वेगळ्या चर्चा दाखवण्यामध्ये सतत आम्ही पुढे असतो. आणि आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 4 कोटी 18 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला वेगळे विषय वेगळ्या चर्चा बघायला मिळतील. आम्ही बेधडक बेधडक विषय दाखवतोय. आता सबस्क्राईब करा, कुठलाही विषय असो आम्ही तुम्हाला बेधडक दाखवतो. इथं आता ते उपोषण करते जे बसलेले आहेत ना, दोन मुलं आहेत छोटे त्यांच्याजवळ, एक महिला आणि एक पुरुष आहेत, सहकुटुंबासहित ते उपोषणाला बसलेले आहेत. लाईटचा खांब आहे आणि त्या खांब, लाईटचा जो खांब आहे ना, हा लोखंडी खांब आहे लाईटचा. बघा, हे नाली आणि हा लोखंडी लाईटचा खांब. या खांबाच्या बाजूला जे त्यांना तार लावलेली आहे खांबाला, हे बघा इथं लोखंडी तार आहे आणि इकडे तार आहे खाली, इथं त्या ताराच्या जवळच बसलेले ते उपोषणाला. आता त्यांनी एक बेमुदत आमरण उपोषण करता आत्मक्लेश आत्मदहन असं लिहिलंय वरी, खाली गुलाबी अक्षरामध्ये लिहिले सत्याग्रह बेमुदत आंदोलन म्हणून. नेमकं काय आहे त्यांच्या मागण्या बघू बरं आपण. काय नाव तुमचं, नाव काय तुमचं?
माझं नाव सचिन सटवा वाघमारे, राहणार डिकसळ, तालुका कळंब आणि जिल्हा धाराशिव.
काय विषय आहे नेमका? आता तुम्ही इकडं तिकडे उपोषणाला बसले लोक, तुम्ही इकडे बसला त्या बाजूला.
हा, कारण मी लिखाणामध्येच की जिल्हाधिकारी कार्यालयासमोर म्हणजे समोरच बसायला पाहिजे, विरुद्ध बाजूला बसायला नाही पाहिजे. विरुद्ध बाजूला बसलं तर ते समोरचा एरिया दुसऱ्या कार्यालयाच्या अखत्यारीत येतो. त्या अनुषंगाने आणि वर्दळीचा भाग असल्यामुळे ती धोकादायक आहे ना, त्याच्यामुळे आम्ही पलीकडे बसण्याऐवजी याच ठिकाणी बसण्याचा निर्णय घेतलेला आहे, कारण लहान लेकरं आहेत.
नाली नाली दिसते, नालीकडे कॅमेरा दाखवा. नाली नाली आहे तिथं, नाली समोरच आहे.
हो, नाले वगैरे आहे, पण आता पर्याय नाही. कलेक्टर ऑफिस समोर म्हणल्यास हीच सुविधा आहे. दुसरी आतमध्ये बसायला तर आपल्याला काय परवानगी नसते, कारण ते आपल्यावर घुसखोरीचा गुन्हा दाखल करू शकतील आतमध्ये जर बसलो तर.
आता तुम्ही उपोषण करायला लागलेत का आंदोलन करायला लागलेत? सत्याग्रह बेमुदत आंदोलन
मी आता सत्याग्रह आंदोलन 20 प्राशन आंदोलन करायला लागलो.
म्हणजे
माझ्यासोबत बॉटल आणलेलं आहे आणि रॅट किलचं हे उंदराचं औषध आणलेलं आहे. आणि हे मी स्वतः इच्छेनं घेणार नाही, मी प्रशासकीय जिल्हा प्रशासनाच्या परवानगीनेच घेणार आहे.
हा,
मी एक सुशिक्षित आहे, मी कायद्याचं उल्लंघन करणार नाही. सनदशीर मार्गाने माझा हा लढा चालू आहे.
ते तुम्ही परवानगी बघताय का त्यांना?
परवानगी मला, मी अक्षरशः वैतागून गेलेलो आहे.
काय कारण आहे बरं तुम्ही आता एवढं करायला, नेमकं काय कारण आहे तुमचं इथं?
आता हे कारण असं आहे की कळंब तालुक्यामध्ये जे काय अवैध गौण खनिज मुरमाचं उत्खनन होत आहे, मागील 2023 पासून ते 2025 पर्यंत सतत उत्खनन होत आहे. आता हे नवीन तहसीलदार आलेले आहेत हेमंत डोकले साहेब, त्यांचं कार्य कौतुकास्पद आहे. कारण ते त्यांचे अपॉइंटमेंट झाल्यापासून, त्यांच्यासमोर हा विषय निदर्शन आल्यापासून त्यांनी भरारी पथकाची नियुक्ती केली. थोडंफार त्यांनी त्यांच्या स्तरावर वचक निर्माण केला भरारी पथक तयार करून, आणि एक दोन वाहनं त्यांनी म्हणजे पोलीस कारवाईसाठी जप्त पण केलेले आहेत त्यांच्या स्तरावर. पण तत्कालीन महसूल अधिकारी जे काय होते 2023 ते 24-25 पर्यंत, पुन्हा विजय अवधाने असतील किंवा बाकी कोणी इतर पदभार घेतलेला असेल इन्चार्ज, तर त्यांच्या कार्यकाळात त्यांना मी लेखी,
पण तुमचं काय कारण आहे? तुमचं काय, तुमच्या शेतातलं खनन उत्खनन केलंय कोणी?
माझ्या शेतातलं उत्खनन झालेलं नाही, पण आजूबाजूच्या माझ्या शेताच्या आजूबाजूला जे काय उत्खनन होतंय बेकायदेशीर, बरेच अति अवजड वाहनं, टिप्पर म्हणा, ट्रॅक्टर म्हणा, अगर मोठमोठे JCB म्हणा, असे वाहनं माझ्या शेतातून वाहतूक होऊन जातात. आजूबाजूचं उत्खनन होते, पण ते माझ्या शेतात सिंचन विहीर बांधलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमधून 2021 मध्ये, तर त्याचं सदर दाबदबावानं सदर ढासळलेले आहे. आणि शेतामधून असं आता मी काय 24 तास तिथं रानात त्यांच्या देखरेखीसाठी नसतो. ते मध्यरात्री बेरात्री खुलेआम तहसील कार्यालय चालू असलं तरी ते खुलेआम त्यांचं 2 वर्षापासून उत्खनन चालू होत होतं. आता हे तहसीलदार, विद्यमान तहसीलदार आल्यापासून थोडं वचक बसली, थोडं वातावरण शांत झालं.
आता तुम्ही उपोषण करायला हे आंदोलन करताय, तार आहे, खांब आहे, विजेचा खांब आहे, पुढे नाली आहे, पाणी येईल, छोटे लेकरं आहेत, महिला घेऊन बसलाय तुम्ही तुमचे.
हो हो हो, हे असुरक्षितता वाटते मला पण मी अक्षरशः नवीन जिल्हाधिकारी साहेब जे आहेत त्यांना मी अक्षरशः मध्ये आता दक्षता कमिटीची मीटिंग होती, पुन्हा लोकशाही दिन आज होता, मग त्या मीटिंगमध्ये मी जाऊन प्रत्यक्ष खुद्द तहसीलदार साहेब, SP साहेबांना भेटलेलो आहे आणि हे लेखी निवेदन दिलेलं आहे की बाबा मी असं असं 20 प्राशन आंदोलनाला बसलेलो आहे आणि याची तुम्ही काय परिणाम झाला अनुचित प्रकार त्याची सर्व जबाबदारी आपणावर राहील. मग मी त्यांना लेखी किंवा प्रत्यक्ष तोंडी निदर्शनात आणून दिलं किंवा बोललो प्रत्यक्ष, तरी त्यांची दखल घेण्याची भूमिका नाही. किंवा काय होत आहे, कशामुळे यांची तक्रार, इथं काय एवढं वैतागून आले ते फॅमिली लहान चिले पिले घेऊन, त्यांनी काही एक विचारपूस केली नाही. फक्त रिपोर्ट मागून घेतो बघतो. मी कलेक्टर साहेबांना सांगितलं की सगळा रिपोर्ट आपल्या दप्तरी जमा झालेला आहे, तुम्ही फक्त ऍक्शन मोडवर का येत नाही, तुम्ही फक्त ऍक्शन मोडवर का येत नाहीत, किंवा तुमच्या खात्याअंतर्गत असणारे जे कोणी तत्कालीन दोषी अधिकारी आहेत त्यांनी कोट्यवधी रुपये महसूल जमा हे शासनाचा महसूल बुडवलेला आहे आणि लाखो रुपयाची त्यांनी बेकायदेशीर कमाई केलेली आहे. त्यांच्यावर तुम्ही ACB मार्फत चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी किंवा प्रशासकीय कारवाई तुम्ही का करत नाहीत? तुम्ही का त्यांना सांभाळून घेता?
मग आता तुमचं मागणी काय तरी?
माझं मागणी की बाबा माझं जे शेतीचं नुकसान झालं आणि सिंचन विहिरीचं जे मी कर्ज घेऊन बांधकाम केलंय, जे काय शेतातले मशागत हे ते केलेलं आहे, त्याचं उपद्रवीपणा ह्या दलालांनी किंवा ह्या दलालांना पाठीशी घालणारे जे काही तत्कालीन महसूल अधिकारी आहेत, खुद्द दस्तूर खुद्द तहसीलदार साहेब हे सुद्धा त्याच्यात आहेत तत्कालीन. मग यांना मी निदर्शनात आणून पण त्यांनी काही एक प्रतिबंधात्मक कारवाई केली नाही.
किती दिवस बसणार आहे तुम्ही इथं?
आता मी म्हणजे बसण्याचं म्हणजे लिमिट नाही. आता मी अक्षरशः खूप वैतागलो.
कोण आलं होतं तुमच्याकडे?
माझ्याकडे सध्या तर कुणीच नाही, फक्त की पोलीस अधिकारी किंवा पोलीस कर्मचाऱ्यांची मेहरबानी की आमच्यासाठी ते सतत देखभालीसाठी संरक्षणासाठी ते तैनात असतात.
तुम्ही पण बसला त्यांच्या समोर उपोषणाला. हे आंदोलन करताय तुम्ही, उपोषण करताय का आंदोलन करताय?
आंदोलन करतो आम्ही.
का बसला तुम्ही आंदोलनाला?
आमच्या शेतातून म्हणजे गौण खनिज उत्खनन चालू होतं, त्या अवजडा वाहनाने आमच्या विहिरीचं नुकसान झालंय. म्हणजे त्याचं नवीन बांधकाम झाल्यामुळं त्याच्या आतमधून सगळे सदर ढसळले
वा वा हो बरोबर आहे.
आणि आम्ही आणि त्या विहिरीच्या कर्जातून आणखी वरी निघालो नाही तोवरच त्याचं नुकसान झालं आमच्या शेताचं.
किती दिवस बसणार तुम्ही आता?
आता आमचं लिमिट नाही, आम्ही बसू शकतो, मुलं पण बसू शकतो.
दोन मुलं पण बसवले तुम्ही? मुलं का बसवले तुम्ही सोबत?
कारण आता माझं कुटुंब मी शेतामध्ये राहतो. शेतामध्ये आजूबाजूला बरेच लांब लांब ठिकाणी आजूबाजूला घर आहेत. बरं त्या ठिकाणी जर यांना ठेवलं, मी जर इथं बसलो तर त्या ठिकाणी आता माझी मंडळी म्हणजे महिला आहे, लहान लेकर आहेत, मध्यरात्री तिथे तिथं सुरक्षितता नाही. मग आता हे घरचे म्हणतात की तुम्ही तिथं तर आमचं लक्ष कसं राहील, सतत आम्ही तुमचं आमचं लक्ष सगळं तुमच्याकडंच, आणि जर इथं काय प्रकार घडला तर आमची सुरक्षा कोण करणार? त्याच्यामुळे ते म्हणले की बाबा तुम्ही तिथं आम्ही, तुम्ही तिथं आम्ही, जे काय असेल ते आम्ही भोगायला तयार आहे. त्या अनुषंगाने ते सगळं सोबतच आमचा काफिला आम्ही सोबतच आणलेला आहे. कारण कुणाच्या जीवावर आम्ही तिथं हे सगळं सोडणार?
अच्छा बघा इथं आंदोलन सुरू केलंय. दोन मुलं आहेत छोटे, तार आहे इथं, विजेचा खांब आहे आणि या विजेच्या खांबाला इथं यांचं आंदोलन सुरू आहे. काही लोक पलीकडे करतात आंदोलन, उपोषण असू द्या, मात्र आता यांनी इथं चालू केलंय आणि दोघं जण बसले तिथं. छोटी मुलं सुद्धा आहेत. ऊन असं खूप उष्णता आहे आणि अशा उष्णतेमध्ये ते स्वतः न्याय मागण्यासाठी इथं त्यांनी आमरण उपोषण करता आत्मक्लेश आत्मदहन म्हणजे त्यांनी विषप्राशन करण्यासाठी त्यांनी परवानगी मागायला लागली. आता नेमकं प्रशासन याच्यावर काय भूमिका घेतंय? पोलीस यांना येऊन विनंती करतात, मात्र यांची काय उठण्याची भूमिका नाही. ते तटस्थ आहेत. संबंधित लोकांवर जे काही उत्खनन झालेलं आहे, त्यांच्या शेत आहे, शेताच्या परिसरामध्ये मुरुम उपसा केलेला आहे आणि त्या मुरुम उपसा करण्यामुळं यांचं सुद्धा शेताचं नुकसान झालं असं त्यांनी दावा केलेला आहे. नेमकं आता या प्रकरणामध्ये प्रशासन काय भूमिका घेतंय हे बघणं महत्वाचं आहे. मात्र जिथे त्यांनी उपोषण सुरू केलंय ते बघा इकडे नाली आहे आणि या नालीच्या बाजूलाच त्यांचं उपोषण सुरू आहे. इकडे दाखवा कॅमेरा, इकडे इकडे दाखवा. इथं पण त्यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण पण लिहिलंय, आंदोलन पण लिहिलंय त्यांनी. आता नेमकं यांची काय भूमिका आहे, प्रशासन काय कारवाई करतं, या कुटुंबाला न्याय कधी मिळतो हे पाहणं गरजेचं आहे. माझा सहकारी कॅमेरामन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
96 92 23 26 26 1000.
बरोबर.